रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज पंचायत समितीच्या आरक्षण घोषणेनंतर राजकीय समीकरणांमध्ये उलथापालथ. मिरज पंचायत समितीच्या आरक्षणाचा निकाल जाहीर झाला असून विविध मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथ झाली आहे. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार सोनी, कवठेपिरान हे नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसीसाठी, तर नरवाड व कौलापूर हे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जाती महिला यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. सलगरे, एरंडोली, गुंडेवाडी, दुधगाव, म्हैसाळ, समडोळी आदी मतदारसंघ महिला राखीव ठरले आहेत.
आरक्षण घोषित होताच मिरज तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालं असून कार्यकर्त्यांमध्ये फोनाफोनी सुरू झाली आहे. संभाव्य उमेदवार आता आपली पुढील रणनीती ठरवत आहेत. अनेक ठिकाणी नाराजीचा सूर उमटत असून काही गावांमध्ये सत्ताधारी गटांना आव्हान निर्माण झालं आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मिरज तालुक्यात नवे राजकीय गठबंधन, बंडखोरी आणि नवीन चेहरे उदयास येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आरक्षण जाहीर झाल्याने मिरज तालुक्यातील निवडणुकीची रणधुमाळी आता रंगणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.